शिरपूर शहरात अज्ञातांनी चार चाकी वाहनाचे टायर चोरी केल्याच्या घटनेनंतर तालुक्यातील वाडी येथून इंडिगो कार चोरीस शहरातील नागरिकांसह ग्रामीण भागात वाहन चोरीच्या घटनेने भीतीचे वातावरण. तालुक्यातील वाडी येथून अज्ञात चोरट्यांनी इंडिगो कार चोरून नेल्याची घटना तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजच्या सुमारास उघडकीस आली आहे. गावातून चक्क चोरट्यांनी कार चोरून नेल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर याआधी नऊ तारखेला शिरपूर शहरातील वरझडी रस्त्यावरून अज्ञात चोरट्यांनी मारुती सुझुकी कंपनीची सियाज कारचे चारही चाके चोरून नेल्याची घटना घडली होती. सदर चोरीची घटना ताजी असतानाच वाडी येथून इंडिगो कार चोरट्यांनी लंपास केली. चोरीबाबत वाडी येथील विठ्ठल लोटन चौधरी यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्याकडे एम एच अठरा डब्ल्यू एकाहत्तर चोपन्न क्रमांकाची इंडिगो कार होती आणि ती अंगणात उभी केली असताना रात्री अज्ञात चोरट्यांनी पहाटेच्या सुमारास चोरून नेल्याची घटना तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी उघडकीस आली. चोरट्यांनी चक्क कार चोरून नेल्याची घटना गावासह तालुक्यात वाऱ्यासारखी पसरल्याने वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत पोलिसांना रात्री उशिरा माहिती देण्यात आली आहे.
मी विठ्ठल लोटन चौधरी, राहणार वाडी बुद्रुक, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. माझी गाडी दिनांक तेरा तारखेला स- दीड दोन वाजता, अडीच तीन वाजता निघून गेलेली आहे. चोरली चोरली गेली. सकाळी बघायला गेलो गाडी तर गाडी मिळून आली नाही. तर माझा गाडी नंबर एम एच अठरा डब्ल्यू एकाहत्तर चोपन्न इंडिगो गाडी होती, इंडिगो ई सी एस, ती मिळून आली नाही. तशी शिरपूर पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे.